नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपली कुलदेवता कोणची आहे ते कसं ओळखायचं. आपल्या कुलदेवतेची कृपा आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती राहायला हवी, त्यासाठी आपण आपल्या कुलदेवतेच्या कुठल्या सेवा करायला हव्यात यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते शेअर केलं होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. ज्यांना त्यांची कुलदेवता माहीत नाही हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत असताना तुम्ही व्हिडिओ कुठून बघता आहे आणि जर तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आता बघूया की कुलदेवता म्हणजे नेमकं काय. कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून कुलदेवता हा शब्द बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता, ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता असं पुराणात म्हटलं आहे. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधलं जातं. आपल्या पुराणात असे सांगितले आहे की ब्रह्मांडात असलेले सर्व तत्वे पिंडात आल्यावर साधना पूर्ण होते. श्रीहरी विष्णू, शिव आणि गणपती यासारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते, परंतु केवळ कुलदेवतेच्या जपाने संपूर्ण ब्रह्मांडाचे तत्व आपण आकर्षित करू शकतो. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेला जर का आपण आरंभ केला तर आपल्याला कुठल्याही गोष्टीचा त्रास होत नाही. तर आता ज्या लोकांना त्यांची कुलदेवी आणि कुलदेवता हे दोन्हीही माहीत आहे तर त्यांनी त्यांच्या कुलदेवीचा मंत्राचा नामजप करावा. कुलदैवत हे आपल्या कुळाचे वंशाचे रक्षण करणारे दैवत असतात. बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी पूर्वी वास्तव्यास होते त्यांचं मूळ स्थान आणि ज्या परिसरात ते राहत असतील तिथलं प्रसिद्ध दैवत ते त्यांचं कुलदैवत. आपल्या कुळाकडूनच आपली वंशवृद्धी होत असते, त्यानंतर आपण जन्माला येतो आणि आपलं देखील कुलदैवत तेच असते. त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवी किंवा कुलदैवत यांच्या स्थानी जाऊन दर्शन घ्यावं. काही वेळा असं असते की ग्रामदैवत हेच कुलदैवत असू शकते, पण ते तसेच असेल असे काही नियम नाहीत. ग्रामदैवत हे संपूर्ण गावाचे दैवत, कुलदैवत हे कुळाचे आणि इष्टदैवत हे कोणतेही आवडणारे, आपल्यावर कृपादृष्टी ठेवणारे दैवत असते. प्रत्येक घराण्याचं एक कुलदैवत असते. त्यानुसार बहुतेक घरांमधून लग्न झाले असेल, मुंज झाली असेल, वास्तू किंवा कुठलंही मंगल कार्य झालं असेल, शुभ कार्य जर झालं असेल तर त्यानंतर कुलदेवतेच्या दर्शनाला जाणे हा महत्त्वाचा भाग मानला जातो. जेव्हा नवीन जोडप्याचं लग्न होते तेव्हा आपल्याकडे अशी प्रथा आहे की लग्नाचे जे काही विधी आहेत ते आटोपल्यानंतर सत्यनारायणाची पूजा झाल्याच्या नंतर जेजुरीला किंवा तुळजापूरला जे आपले कुलदैवत आहे तिथे आपल्याला दर्शनासाठी पाठवले जाते. आता प्रत्येक घराण्याचं प्रत्येकाचं हे कुलदैवत वेगळं असते, तिथे त्यांना पाठवलं जात असतील. त्याचं मागचं कारण हेच असते की आपला जो पुढचा संसार आहे, आपलं जे पुढचं आयुष्य आहे ते सुखकर व्हावं आणि कुलदैवत यांचा आशीर्वाद किंवा कुलदेवीचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत आपल्या पाठीशी राहावा. त्यासोबतच जे छोटं मूल असते, थोडंसं ते मोठं झालं, दर्शनाला नेण्या इतपत ते झालं की त्याला देखील दर्शनाला घेऊन जातात की त्याच्यावर देखील कुलदेवी कुलदेवतेचा आशीर्वाद हा राहावा आणि त्याचं पुढचं येणारं जे आयुष्य आहे ते सुखकर व्हावं आणि त्याची प्रगती व्हावी. जर तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत नसेल आणि तुम्हाला ती माहीत करून घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या जिथे तुमचे पूर्वज राहत होते, त्यांचं जे मूळ गाव होतं त्या ठिकाणी तुम्ही एकदा जाऊन या, म्हणजे तिथे देखील तुम्हाला तुमचं कुलदैवत कुठलं आहे ते समजू शकेल. आणि बऱ्याच वेळेस असं होते की आपल्या पूर्वीच्या ज्या काही चार पाच पिढ्या असतात त्यांनी ते मूळ गाव सोडलेलं असतं काही कामानिमित्त, काही नोकरीनिमित्त, आणि ते दुसरीकडे स्थायिक झालेले असतात, तर त्यांना देखील त्यांचं कुलदैवत कुठलं आहे हे सांगता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर आपलं कुलदैवत माहीत नसेल तर आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करू शकत नाही आणि त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. कारण की आपली कुलदेवीची जी सेवा व्यवस्थित न झाल्यामुळे, तिचा मानपान व्यवस्थित न झाल्यामुळे आपल्याला अनेक दोष लागतात. घरामध्ये, संसारामध्ये अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागतील. मुलांचे लग्न असेल, त्यांचे शिक्षण असतील, व्यवसायामध्ये अडथळे असतील, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तर या सर्व समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतंय. आपल्याला ते कळत नाही की या सर्व गोष्टी कशामुळे होतात, परंतु यामागे हेच कारण असते की आपल्या कुलदेवतेची सेवा, आपल्या कुलदेवतेचा मानपान हा व्यवस्थित होत नाही. यासाठी काय करावं तर अत्यंत साधी आणि सोपी सेवा आहे की तुम्हाला जर का तुमची कुलदेवता माहीत नसेल तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा तुम्ही रोज एक माळ जप करावा. अगदी न चुकता एक माळ तुम्ही रोज या मंत्राचा जप करावा. तुम्ही जर का एखाद्या इच्छापूर्तीसाठी जर का तुम्ही सेवा करणार असाल तर तुम्ही संकल्प करून ही सेवा करावी. म्हणजे तुम्हाला मुलाला चांगला जॉब लागण्यासाठी सेवा करायची असेल तर तुम्ही संकल्प करून ही सेवा करावी. मुलांचं लग्न असतील त्यांचे त्यांना चांगलं स्थळ मिळावं किंवा तुमच्या वंशवृद्धीसाठी तुम्ही जर का ही सेवा करत असाल की सुनेला गर्भधारणा राहण्यासाठी तुम्ही सेवा करत असाल तर तुम्ही संकल्प करून एकवीस किंवा एकावन्न दिवसाची तुम्ही सेवा करू शकता. तर तुमच्याच्याने जर का शक्य असेल तर रोज पाच माळी तुम्ही श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा तुम्ही एक माळ जरी घेतली तरी सुद्धा चालेल. तर आता बघूया की आपली कुलदेवता माहीत करण्यासाठी आपण कुठली सेवा करायची आहे. अशी सेवा करू शकता की तुम्ही जर का दत्त महाराजांची सेवा करत असाल किंवा स्वामी समर्थांची सेवा करत असाल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, तो शेंडी काढलेला घेतला तरी सुद्धा चालतो किंवा त्याच्यावरती शेंडी असली तरी सुद्धा चालतो. आणि तुम्हाला एक कापूर घ्यायचा आहे, कापूरची वडी घ्यायची, एक किंवा दोन घेतले तरी सुद्धा चालतो. त्या नारळावरती ती कापूर जाळायचा आहे आणि तुम्हाला दत्त महाराजांना, स्वामी समर्थांना विनंती करायची आहे की मला माझी कुलदेवता माहीत हो जा, मला माझ्या कुलदेवतेचा कुळाचार करायचा आहे, तिची सेवा करायची आहे, तिचं मानपान करायचं. तर या गोष्टी तुम्ही रोज बोलायच्या आहेत. आणि तुमच्याच्याने दररोज जर का शक्य नाही झालं तर मंगळवार किंवा शुक्रवारी तुम्ही दर मंगळवारी किंवा शुक्रवारी असं एकवीस वेळेस करायचं आहे. आणि जर तुम्ही रोज म्हणत असाल तर रोज तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस ही सेवा करायची आहे आणि रोज तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असं केल्यामुळे तुम्ही तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला कोणीतरी तुमची कुलदेवता कोणती आहे ते सांगणारा भेटेल किंवा तुमच्या घरी कोणीतरी येईल की हा आता म्हणजे जवळपास महाराष्ट्रामधल्या लोकांची तुळजाभवानी ही कुलदेवता आहे किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी कुलदेवता आहे, खंडोबा आहे. तर कोणी ना कोणी असं येईल आणि तुम्हाला सांगेल की तुमची कुलदेवी कुठली आहे, तिचा प्रसाद घेऊ घेऊन येईन किंवा या तुम्ही ज्या सेवा करताय त्या सेवेमध्ये तुम्हाला असं कोणीतरी भेटेल की काहीतरी विषय निघेल की कुलदेवतेचा विषय निघेल. एखाद्या वेळी तुम्हाला स्वप्न पडेल की तुळजापूरची जर का तुमची कुलदेवता असेल तुळजाभवानी, तर तुम्हाला स्वप्नामध्ये मंदिर दिसेल किंवा देवीचं नाव दिसेल, काहीतरी तुम्हाला दिसेल, देवी दिसेल, अशा प्रकारे तुम्हाला अनुभव येईल. तर हे समजून जायचं की आपल्याला कुलदेवीने दृष्टांत दिला आहे, ती संकेत देत आहे की तुमच्या घराण्याची कुलदेवता आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या कुलदेवीची सेवा करायला सुरुवात करायची. अजून एक अशी पद्धत आहे की कुलदेवी माहीत करण्याची. तुमचं जे कुठलं मूळ गाव असेल तुम्ही तिथे जाऊन तुमचे जे कोणी भाऊबंद असतील त्यांना तुम्ही विचारू शकता की आपली कुलदेवी कुठली आहे. तुमचे आजी आजोबा पंजोबा असतील त्यांना तुम्ही विचारू शकता की आपली कुलदेवता कुठली आहे. नंतर तुम्ही जर का तुमच्या मूळ गावीच राहत असाल, तुमच्या भाऊबंदांसोबत राहत असाल आणि त्यांना सुद्धा आपली कुलदेवी कुठली आहे हे जर का माहीत नसेल तर एक समाज आहे, त्यांना भाट असे देखील म्हणतात, तर त्यांच्याकडे पूर्ण फॅमिलीचा आपला लेखाजोखा असतो. आपले वडील, त्यांचे वडील, आपले आजोबा पंजोबा, त्यांचे वडील, त्यांचे वडील, या सर्वांचा त्यांच्याकडे एक फॅमिली ट्रीच आपण म्हणू शकतो त्यांच्याकडे असते, पूर्ण त्यांच्याकडे माहिती असते. त्यानुसार देखील ते आपल्याला सांगू शकतात की आपली कुलदेवता कुठली आहे. एक पद्धत आहे की तुम्ही तुमची कुलदेवता कुठली आहे याप्रमाणे देखील तुम्ही माहीत करून घेऊ शकता. अजून हे लोक आपल्याला बरीचशी माहिती सांगतात. म्हणजे जर का आपल्याला आपलं दैवत कोणचं आहे ते जर का माहीत नसेल, म्हणजे लग्नाच्या वेळेस आपण देऊक काढतो आणि त्या देवकात काय काय गोष्टी लागतात, काय काय वस्तू लागतात, पूर्ण आपल्याला त्या गोष्टींची ती लिस्ट सांगत असतात. ते ते देखील आपल्याला ते लोक सांगतात. किंवा आपल्याला काही गोष्टी वर्ज्य असतील, आपल्या कुळामध्ये काही गोष्टी वर्ज्य असतील, म्हणजे काही गोष्टी घडून गेल्या असतील आणि त्या चांगल्या जरी देखील असतील परंतु आपल्यासाठी त्या वर्ज्य असतील, ते सुद्धा आपल्याला ते लोक सांगत असतात. आपल्या कुटुंबासाठी काही नियम आहेत का, काही आपल्या पूर्वजांनी काही नियम आखून दिले आहेत का, ह्या गोष्टीची माहिती देखील ते लोक आपल्याला देतात. तर अजून एक तुम्ही तुमची कुलदेवता माहीत करण्यासाठी एक उपाय करू शकता. हा उपाय अगदी साधा सोपा आहे आणि तुम्हाला तीन शुक्रवार हा उपाय करायचा आहे. यामध्ये तुम्ही अकरा विड्याची पाने घ्यायची आहेत, ज्याला आपण खायची पाने देखील म्हणतो, ते अकरा पानं तुम्हाला घ्यायचे आहे, अकरा सुपाऱ्या घ्यायच्या आहे आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही एक रुपयाचे अकरा नाणे देखील तुम्ही घेऊ शकता. तर प्रत्येक पानावरती तुम्हाला एक नाणं मांडायचं आहे एक रुपयाचा आणि त्यावरती सुपारी मांडायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला अकरा पाने, अकरा सुपारी, अकरा एक रुपयाचे नाणे तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्याची मांडणी करायची आहे. कुठलीही पूजा करताना आपण श्री गणेशाचं नाव घेतो आणि श्री गणेशाच्या पूजेनेच आपण गोष्टीची सुरुवात करतो. तर पहिली सुपारी आपल्याला गणपती बाप्पाच्या नावाने मांडायची आहे. दुसरी सुपारी ही आपल्याला कुलदेवतेच्या नावाने मांडायची आहे, जी की आपल्याला माहीत नाही, परंतु आपण सुपारी मांडत असताना आपल्याला कुलदेवते माहीत असलीच पाहिजे असं काही गरजेचं नाही. तर श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला ती दुसरी सुपारी मांडायची आहे. त्यानंतर तिसरी सुपारी आपल्याला कुलपुरुषाच्या नावाने मांडायची आहे. चौथी सुपारी ही वास्तुदेवताच्या नावाने मांडायची आहे आणि पाचवी सुपारी आपल्याला ही वास्तुपुरुषाच्या नावाने मांडायची आहे आणि उरलेल्या सहा सुपाऱ्या ह्या आपल्याला कुलदेवीच्या नावाने मांडायच्या आहेत. आणि त्या मांडल्यानंतर तुम्ही त्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले देखील वाहू शकता. फक्त गणपतीला आपल्याला हळद अर्पण करायची नाही, हळदी कुंकू, फुले, अक्षदा आपण गणपती बाप्पाला अर्पण करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे आणि ही पूजा तुम्हाला दर शुक्रवारी असे तीन शुक्रवार ही पूजा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही खीरपुरीचा नैवेद्य दाखवू शकता. कुठल्याही कुलदेवतेला, कुलदेवीला खीरपुरीचा नैवेद्य चालतो, तर तुम्ही खीरपुरीचा नैवेद्य तुम्ही कुठ दाखवू शकता किंवा कुठलाही गोडाचा पदार्थ तुम्ही बनवून शिरा असेल तो देखील तुम्ही गोडाचा नैवेद्य दाखवू शकता. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवू शकता. जर काहीच नाही जमलं तर साधा वरण भाताचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता एखादा गोड पदार्थ करून. फक्त कधीही लक्षात ठेवायचं की आपण देवदेवतांसाठी नैवेद्य बनवतो त्यामध्ये कांदा लसूण हा वर्ज्य असावा. त्यासोबतच आपल्याला कुलदेवतेची सेवा करताना एक गोष्ट आवर्जून कुलदेवीला अर्पण करायचं आहे, ते म्हणजे तांबूल. तर तांबूल शिवाय कुठल्याही कुलदेवतेची पूजा ही अपूर्णच असते, त्यामुळे तुम्ही आवर्जून तांबूल हा अर्पण करावा. की तर तांबूलमध्ये काय काय असते, काच, चुना, विड्याची पाने आपण जे खातो ते पाने. जेव्हा आपण देवीसाठी तांबूल बनवतो मध्ये तुम्ही आवर्जून इलायचीही टाकावी, त्यासोबतच तुम्ही गुलकंद देखील याच्यामध्ये टाकू शकता. जर तुम्हाला घरी बनवणं शक्य नसेल तर जे जिथे देवांची दुकान असतात तिथं तांबूल देखील विकत मिळते, ते आणून देखील तुम्ही देवीला अर्पण करू शकता. आणि तुम्ही विडा देखील देवीला अर्पण करू शकता. तर विडा अर्पण करताना तुम्ही दोन पाने घ्यायची आहे, त्यामध्ये काच चुना त्याला लावायचा आहे, त्यामध्ये इलायची टाकायची आहे, त्याच्यामध्ये थोडीशी शोप टाकायची आहे, गुलकंद टाकायचं आहे आणि ते पान बंद करून त्याला जी लवंग असते त्याने तो विडा बंद करायचा आहे आणि तो विडा तुम्ही देवीला अर्पण करू शकता. अशा प्रकारे तीनही शुक्रवार तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे आणि पूजा करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की मला माझी कुलदेवता माहीत होऊ दे. अनुभवायला लागेल, तुम्हाला जाणवायला लागेल की तुम्ही पूजेला सुरुवात केली तर तुमच्या कुलदेवतेची पूजा न झाल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी होत्या, समस्या होत्या त्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. दुसऱ्या शुक्रवारी तुम्ही एखाद्या स्त्रीला बोलू शकता, तिची खणानाने ओटी भरू शकता आणि तीच तुमची कुलदेवता आहे असं समजून तुम्ही तिला नमस्कार करू शकता. आणि तिसऱ्या शुक्रवारी तुम्ही तुमच्या भावकीतल्या लोकांना जेवायला बोलू शकता. खूप जणांना नाही शक्य झालं तर तुम्ही एका व्यक्तीला देखील बोलू शकता किंवा एक जोडपं असेल त्यांना देखील तुम्ही बोलू शकता आणि तुम्ही त्यांना जेवायला घालू शकता. अशा प्रकारे तुम्ही उद्यापन करू शकता. तर या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला देवी ही नक्कीच काहीतरी दृष्टांत देते, कुणाच्या तरी स्वप्नामध्ये येते किंवा अशी एखादी गोष्ट घडते, अशी घटना घडते की ज्यामुळे आपल्याला कळते की आपली कुलदेवता कुठली आहे. तुमच्या मूळ गावी जाऊन आलात किंवा कुणाला विचारलं, कुणाला भेटलं, त्यातून देखील तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवता कुठली आहे. जर तुम्हाला देखील तुमची कुलदेवता कुठली आहे हे माहीत करून घ्यायचं असेल तर यापैकी एखादा उपाय तुम्ही नक्की कराल आणि तुम्हाला देखील तुमची कुलदेवता कोणती आहे हे नक्की समजेल. तर आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि श्री कुलदेवताय नमः कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल.
आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.